मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवांविषयी असो, देवींविषयी असो, अशी गुपित माहिती कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी सांगितली नाही. तशी माहिती देण्याचं कार्य आम्ही करत असतो व तुम्ही कुठल्याही माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे. तुम्हाला कुठल्याही देवांविषयी असो, देवींविषयी असो, देवांच्या गणाविषयी असो, संपूर्णपणे माहिती सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. मित्रांनो, आमची माहिती हे पुराण ग्रंथांमधून असते किंवा एखाद्याला आलेले अनुभव असो किंवा पुजाऱ्यांकडून ही माहिती असते किंवा मित्रांनो आमच्या वाडवडिलांनी जे आम्हाला माहिती सांगितलेलं आहे, काही लोकांना आलेले अनुभव असतील, त्या अनुभवाच्या आधारित आम्ही माहिती बनवण्याचं कार्य करत असतो व तुमच्यापर्यंत खरी माहिती आणण्याचं आम्ही काम करत असतो. कारण तुम्ही कुठल्याही माहितीला म्हणा वंचित राहायला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल, जसं की बाबा माझ्या मागं असा असा त्रास केलेला आहे, ते ते त्रास केलेला आहे, श्रद्धा काय अंधश्रद्धा काय, ह्याच्यावर कौल लावून जर तुम्हाला बघायचं असेल, जर तुमच्या मागं कुठलीही अडचण अडथळे निर्माण केले असतील, लक्ष्मी बांधले असेल, वाऱ्याची समस्या असो, चेड्या गोट्यांची समस्या असो, कुठलीही समस्या जर तुम्हाला बघायची असेल, तुम्हाला विचारायची असेल, काय पर्सनल कौल देवाला लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रा हो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशी माहिती तुम्ही जर सर्च केली तर अशी माहिती कोणीही तुम्हाला देणार नाही. त्याच माहितीवर व्हिडिओ बनवत असतो, त्या क्षेत्रामध्ये जाऊन भेट देत असतो, त्या मंदिराच्या पुजाऱ्यांकडून असो, तिथल्या लोकांकडून असो, आलेले अनुभव असो, त्या अनुभवाच्या आधारित पुराणांमध्ये काय लिहिलं असेल, ग्रंथांमधल्या आधारित आम्ही तुम्हाला सांगण्याचं काम करत असतो आणि तुम्हाला खरी माहिती भेटावी म्हणून आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काळूबाईचा इतिहास बऱ्यापैकी माझ्या चॅनलनी कव्हर केलेला आहे. बऱ्यापैकी काळूबाईचा डोंगर असो, काळूबाईची उत्पत्ती असो, काळूबाईंच्या शिपाईंची माहिती असो, त्यांची नावे असो किंवा काळूबाईचा परिसर असो, काळूबाईचा वधाचा विषय असो, अकरा मंगळवार विषय असो, काही त्यांच्या मित्रांनो भक्तांविषय असो, अशी खरी माहिती कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्यांनी दिली नाही. अशी माहिती रिसर्च करून, अभ्यास करून मी ह्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे. तसंच काही लोकांनी मला प्रश्न केला होता की दादा, घरामध्ये काळूबाईची स्थापना कशी करावी व काळूबाईची स्थापना केल्यानंतर काळूबाईची पूजा कशी करावी, महिलांनी काय पथ्य पाळावेत व त्यांची स्थापना केल्यानंतर काय पथ्य पाळून कशी सेवा करावी, हे काही जणांनी मला मित्रांनो पर्सनल कॉल देखील करून विचारले, तर काही जणांनी मला यूट्यूबवर व्हिडिओवर कमेंट करून देखील विचारण्यात आलेले हे प्रश्न. त्याच्याच आधारित हा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर तुम्ही गेनमाळ करत असाल, देवीची स्थापना करत असाल, नवीन तुम्ही देवीचा मुकुटा देवी देवघरामध्ये जागा देत असाल, तिची गादी करत असाल, तर मित्रांनो हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तर मित्रांनो, घरामध्ये काळूबाईची स्थापना कशी करायची?
व कशी सेवा करायची, महिलांनी कोणते पथ्य पाळायचे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघितला तर काळूबाईविषयी तुमच्या मनातली सगळी शंका जाईल. पहिल्याचे लोक म्हणायचे की ज्याच्याकडे काळूबा आहे ते करणेखोर आहे, ते जादूटोणा करतात, त्याच्या घरचं पाणी पिऊ नका म्हणून इतरांना सांगायचे व त्याच्याविषयी त्या भक्ताविषयी लोकांना अप्रचार करण्याचं काम करायचे. तर मित्रांनो आत्ताची परिस्थिती अशी झालेली आहे, ज्याच्या संसारात काळूबाई त्याला कसलीच कमी नाही, अशी ही मांढरची काळूबाई, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो काही लोकांना भय होता की बाबा देवी करणीची आहे ती आहे, त्याच्यावर देखील आम्ही सत्य काय असत्य काय काळूबाईविषयी संपूर्ण आख्यायिका मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या व्हिडिओवर मी तुम्हाला सांगितले. मित्रांनो कसं असतं, डोळ्यानं पाहिलं सेवा केल्यानंतर म्यावा भेटल्यानंतर कळतो की देव आहे किंवा ह्याची शक्त्या काय. उगा काही बोलायचं, ह्याचं ऐकून त्याचं ऐकून बोलायचं, एखाद्या देवीवर टीका करायचं, कुठल्याही प्रकारे अंधश्रद्धा पसरवायची, हे चुकीचं आहे. तुम्ही मित्रांनो हे देवीवर टीका करताय, देवांच्या भक्तांवर टीका करताय. जर देवांच्या भक्ताला कुठल्याही प्रकारची हानी झाली तर त्याच्या पाठीमागं सदैव मांढरची काळूबाई, अंबाबाई, yedabai हे सगळ्या देवी त्यांच्या मागं उभा राहतात, कारण त्यांच्या भक्तांना टेस म्हणजे की त्यांच्या लेकरांना टेस पोचते, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो सर्वप्रथम आहे की काळूबाईची तुम्ही सेवा कशी करताय. काय काय लोक असतात मित्रांनो की मला असा असा त्रास लावलेला आहे, मला करणीचा त्रास आहे, मला असा त्रास आहे म्हणून काय बुवा बाबांनी त्यांना सांगितलेलं असतं, काय भक्तांनी त्यांना देवीच्या भक्तांनी त्यांना सांगितलेलं असतं की काळूबाईच्या पाच खेटा करा किंवा काळूबाईला आमुषा पौर्णिमेला जाऊन या, जेणेकरून तुमचा त्रास हा थोडाफार कमी होईल म्हणून सांगितलेलं असतं. पण काय लोक काय करतात, एकदा दोनदा वाऱ्यामध्ये फरक पडला की काळूबाईला घेण्याचं काम करत असतात की बाबा मी फोटो घेते, मी यताची काठी घेते किंवा मी लोबन घेते, मी अशा अशा प्रकारे घेते आणि काळूबाईला पुजते घरामध्ये. पण मित्रांनो त्यांना हा गुरु नसतो. कसं पूजायचं, कसे पथ्य पाळायचे व कसा मंत्र जप करायचा, आई साहेबांची सेवा कशी करायची काही लोकांना माहीत नसतं. म्हणून डोंगरावर कुणाचं ऐकून काय ऐकून देवीला घरात आणतात किंवा यताची काठी आणतात. ज्यांना देवीचं वारं नसतं काय नसतं ते यताची काठी आणतात. सर्वप्रथम मित्रांनो यताची काठी म्हणजे दैत्याची काठी म्हणलं तरी चालेल किंवा खेळण्याचं एक प्रतीक, आई साहेब काठी घेऊन खेळते म्हणजे खेळण्याचं एक प्रतीक म्हणजे यताची काठी जरी म्हणलं तरी चालेल. जर तुम्ही भोळी भक्ती करत असाल, जर तुम्हाला अशीच देवीची इच्छा असेल की मनातून माझी उत्पत्ती झाली, मला देवीची सेवा करायची आहे, मला देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे, माझी आई आहे ती, माझी माई माऊली आहे ती, जर तुम्हाला असं वाटत असेल तर मित्रांनो साधा सोपा तुम्हाला उपाय सांगतो. फक्त देवीचा फोटो जरी आणून पूजला तरी आईसाहेब मानून घेते. व्यताची काठी आणायची नाही किंवा गोंजी बाबा मांगीर बाबा कुठल्याही प्रकारे आणायचे नाहीत, कारण त्या फोटोमध्ये गोंजी बाबा मांगीर बाबा पण असतो आणि महाकाली पण असती. त्याच्यानंतर मित्रांनो शिवशंभू असतो, मांढरची काळूबाई देखील असते. त्याच्यामुळे तुम्हाला वेस्ट्रा काय तर आणायची गरज नाही, त्याचे वाईट परिणाम बघायला तुम्हाला भेटतील. तर मित्रांनो काय जणांचं असतं की माझ्या अंगात काळूबाई आली किंवा माझी गेनमाळ करायची, मला घरी देवीला उभा करायचं, मग फायबरची बॉडी, चांदीचा मुकुटा, सोन्याचा मुकुटा किंवा मित्रांनो पितळाचा मुकुटा असो किंवा सिल्वरचा मुकुटा असो, वेगवेगळ्या प्रकारचा घेतात.
आणि मित्रांनो फायबरची बॉडी घेतात, वेताची काठी ज्याला वारा आहे ते वेताची काठी घेतं, कारण काळूबाईला ते लागतं खेळण्याचं ते साधन आहे. तर मित्रांनो काय लोक उभा करतात, पण काही लोक मित्रांनो उभा केल्यानंतर गेनमाळ चुकीची झाली, म्हणजे की पानाला पान चुकलं किंवा गुरु तुम्हाला ढोंगी भेटला, गुरु फक्त करायचं करायचं म्हणून करतोय किंवा तुमच्याकडनं पैसा लुबडला, तर मित्रांनो त्या देवीची तुम्ही स्थापना करताय, फायबरच्या बॉडीची तुम्ही स्थापना करताय, देवीला तुम्ही स्वयंभू उभा करताय. तर मित्रांनो जर तुमची गेनमाळ चुकीची झाली तर तुम्हाला त्याचा परिणाम वाईट बघायला भेटतात व तुमच्या चुकीचा मार्ग तुम्ही निवडला, तुम्ही योग्य प्रमाणे देवीला आणलं नाही, काय पथ्य पाळून आणलं नाही तर तुमची देवी हायाशी डोंगरावर जाते. तर मित्रांनो जशी तुमची गेनमाळ होती, एक महिना तुम्हाला बरं वाटत नाही, काय काय गोष्टी निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जात असते, एक महिना भरपूर झालं, दोन महिना तीन महिना जर तुमची गेनमाळ केली असेल, जर तुम्हाला त्रास होत असेल, त्या गोष्टीचा जास्तच त्रास होत असेल, गेनमाळ करून तुम्हाला जास्तच त्रास होत असेल तर कदाचित तुमची गेनमाळ ही चुकीची झालेली आहे. देवीची स्थापना जी तुम्ही केलेली आहे ती देखील चुकीची झाली आहे, हे लक्षात ठेवा. काही लोकांना वाटतं माझा गुरु चांगला आहे, दोन बोल बच्चन दिले की माझा गुरु तसा करणार आहे, माझा गुरु तसा करणार आहे. काही काळामध्ये बाजारमध्ये ढोंग्या बुवा बाबांचा सुळसुळाट देखील चालू आहे. काही लोक योग्य माहिती देतात, योग्य प्रमाणे गेनमाळ करतात, त्याचे पत्ते देखील सांगतात, त्याची माहिती देऊन तुमची गेनमाळ करतात, ते योग्य आहे. असं झालेलं आहे किलोभर सोनं घालायचं आणि त्याच्याकडनं गेनमाळ करायची, उलटी सुलटी झाली की ह्याचे वाईट परिणाम तुम्हाला बघायला भेटतात. जर तुमच्या अंगात मांढरच्या काळूबाईचं वा मध्ये चिडचिड पण होणं, घरामध्ये पैसा पाणी टिकत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, जेव्हा तुम्ही काळूबाईची गेनमाळ करून देवीला उभा करताय, तर मित्रांनो ह्याच्यामध्ये देवाचा दोष नसतो, ह्याच्यामध्ये देवाचा काही दोष नसतो, ते तुमच्या सोन पावलेच घरी आलेला असतो. तर मित्रांनो जर तुम्हाला योग्य प्रकारे गुरु भेटला नाही, गुरुचं मार्गदर्शन योग्य प्रमाणे भेटलं नाही, गुरूंनी चुकीची गेनमाळ केली तर तुमचं काय असेल ते चुकीचं होऊन जातं, उलटं सुलटं होऊन जातं तुमचं. म्हणून देवाला देवाला कधीही दोष देऊन जमत नाही. तुम्ही गुरु पक्का केला पाहिजे, गुरुला ह्याच्यातलं सगळं माहिती पाहिजे, गुरु ह्याच्यातला पावलेला पाहिजे. गुरु म्हणजे मित्रांनो जे देवाचा मार्गदर्शन करणार, ह्याच्यामध्ये सगळे ह्याला माहिती असलं पाहिजे. तुमचा तारून घेणारा, जर तुम्हाला केसाला धक्का लागला की पहिला धक्का त्याला लागणारा म्हणजेच की तुमचा आई बाप, हे लक्षात ठेवा, म्हणजेच गुरु. गुरुचं ज्ञान हे सगळं श्रेष्ठ मानलं जातं, हे देखील लक्षात ठेवा. मित्रांनो आता झाले की देवीची स्थापना कशी करायची. जर मित्रांनो जर तुमच्या अंगात वारा असेल, काही लोकांना माहिती नसतं, काही लोक बुवाबाबांचं ऐकून देवीची येताची काठी नेतात किंवा धावजीबाबांची वेताची काठी नेतात, लोबन नेतात किंवा देवीचा फोटो नेतात आणि करतात पूजा. ज्या लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतील त्या लोकांनी कधीही आणायची नाहीत. आपलं नतमस्तक एक दोन हात जोडायचे, देवीच्या चरणात जायचं, देवाला सगळं कळतं तुम्ही काय करता काय नाही. एखादा फोटो घरी जर तुमच्यावर भक्ती असेल तर घरी पूजा ना. गेनमाळ करत असताना तुम्ही लाख रुपये घालवता, त्याच्यानंतर तुमचा गुरु फक्त वेताची काठी एक फोटो तुम्हाला देतो आणि तुमची गेनमाळ झाली असं म्हणून देवीची सांगतो ना. तुम्हाला कधी इस्तवामध्ये खेळत नाही ना, तिचं इंगळाचं स्नान घेत नाही, काय करत नाही.
तरी तुमचं ह्याच्यामध्ये देखील उलटं होऊ शकतं. तुम्हाला हे करायचे नाही. फायबरची बॉडी बारकी घ्या आई साहेबांची, मुकुटा मित्रांनो पितळाचा बनवून घ्या, स्वस्त भेटतं, ले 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 त्याच्यामध्ये पैसा खर्च करण्यात अर्थ नाही, पण तिला उभं करा. जसं तिला उभं केलं, तिला नेत्र दिले, तिला स्थान दिलं, तर ते तुम्हाला कुठं ना कुठं स्थान देते, तुमचे मार्ग तुमचे रिकामी करते. अशी ही मांढरची काळूबाई करते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो काय लोक गेनमाळ करतात, फक्त वेताचीच काठी आणतात आणि एक फोटो पुसतात आणि लाख रुपये घालतात, पन्नास हजार पंचवीस हजार देखील घालतात, पण याचा फायदा तुम्हाला काय होत नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव होत नाही, उलटं सुलटं होतं. त्याच्यानंतर तुमचं देखील उलटं सुलटं होतं, कुठलंही काम तुमचं होत नाही. जसं तुम्ही गेनमाळ करताल उलटं तुम्हाला त्याचे नुकसानच बघायला भेटताल, फायदा बघायला भेटत नाही. दोष मात्र तुम्ही गुरुला न देता तुम्ही त्या देवीला दोष देता, देवीचा दोष नसतो, हे सगळं उलटं सुलटं करणारा त्या गुरुचा दोष असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो जर तुमच्या अंगात वारा असेल तर तुम्ही त्या काळूबाईला घेत असाल तर सर्वप्रथम तुम्ही फायबरची बॉडी, देवीचा मुकुटा, इंगळाचं स्नान घेतलं पाहिजे, चांगला गुरु पकडला पाहिजे. आजकाल कुणीही कोण उठून सुटून कुणीही गुरु बनते, गुरुला सगळं ज्ञान पाहिजे, गुरुला सगळ्या देवीची असायला हवी, त्या माहितीच्या आधारित तुम्ही गुरु करा. आता कसं झालं, सिटीतले लोक उंगाड धुंगाडा करतात, सोनं घालतात, एखाद्याला काय वाटतं बाबा हा गुरु पक्का आहे, पण मित्रांनो गावाकडचे गुरु सर्वप्रथम पक्के मानतो मी, अजून देखील पक्के मानतो. एक रुपयाची मनात लालच नाही, पण गेनमाळ मात्र पन्नास हजार रुपयेमध्ये करतात, वीस हजारमध्ये करतात, दहा हजार रुपयेमध्ये देवाची गेनमाळ करतात आणि ओरिजिनल पद्धतीनं गावाचे लोक गेनमाळ करतात मित्रांनो. पण सिटीमध्ये कसं आहे, धागड धिंगाणा, मीपणा, माझा मोठापणा, असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, फक्त ह्यांचं लुबडण्याचे कामं आणि ह्या यूट्यूबवर दाखवण्याची कामं करण्याचं काम करत असतात. ह्याचे परिणाम तुम्हाला बघायला भेटतात, त्यांना नाही. ते पैसे घेऊन खाऊन पिऊन बसतात, पण त्याचा परिणाम तुम्हाला बघायला भेटतात. म्हणून देवीची स्थापना करण्या करत असाल तर तुम्हाला हे तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या तीन गोष्टी मी तुम्हाला समजून सांगणार आहे संपूर्णपणे. तीन ह्या गोष्टी ऐकून घ्या. आई साहेबाची सेवा करायची असेल तर फोटोमध्ये पण होतं, जर तुम्हाला गेनमाळ करायची असेल तर मित्रांनो देवीला उठून बसवलं पाहिजे, पटाचा कार्यक्रम केला पाहिजे, पटामध्ये मित्रांनो देवीची बॉडी घेतली पाहिजे, मुकुटा घेतला पाहिजे, वेताची काठी घेतली पाहिजे, लोबन घेतलं पाहिजे आणि हे लोबन गेनमाळ दिवशीच घेतलं पाहिजे, गुरुच्या हातनं घेतलं पाहिजे, गुरुकडून बाजू बंद घेतलं पाहिजे, जसं की गुरुची राखण आणि आपली शक्ती म्हणून बाजू बंद देखील घेतला पाहिजे, आईस्तोमध्ये न्हायला देखील पाहिजे. हे आहे झाली ओरिजिनल पटाची बसण्याची कार्यक्रमाची पद्धत, लक्षात ठेवा. जर ह्याच्यामध्ये जर तुमचे लाख रुपये गुरु घेत असेल, पन्नास साठ हजार रुपये गुरु घेत असेल, मंडपाचा खर्च तुम्हीच देत असाल, बाकीचा खर्च तुम्ही देत असाल आणि मित्रांनो लाख रुपये तुमचे जात असतील आणि तुम्हाला फक्त फोटो आणि वेताची काठीच देत असेल तर मित्रांनो हे चुकीचं आहे, उलटं सुलटं झालं म्हणून समजायचं. ह्याच्यापासून तुम्ही सावधान राहिलं पाहिजे. गुरुला तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे.
गुरु मला मुखवटा तर द्या, माझी परिस्थिती नाही ना, पितळाचे मी मुखवटा घेतो आई साहेबांचा, मला मुखवटा द्या. नसेल तर फायबरची बोर्ड पाच हजार रुपये भेटते, मुकुटा मित्रांनो तीन हजार रुपये भेटतो. आई साहेबांची जशी तुम्ही साडी घेता तशी साडी भेटतो, दाग दागिना सात सातशे आठशे रुपयाचा भेटतो. मग लाख लाख रुपये तुमची गेनमाळ कशाला कशाला लागतात मित्रांनो? होमाचा कार्यक्रम दोन तीन हजार रुपये त्याला गेले, गुरुदक्षिणा पाच सहा हजार रुपये दिली, पंचवीस तीस हजार रुपयामध्ये तुमची ओरिजिनल गेनमाळ होती. तिथं लाख लाख रुपये देताय आणि गेनमाळ चुकी करून बघताय, देवीची स्थापना चुकीची होती म्हणून तुमच्या घरामध्ये चक्कर सोडल्यासारखं होतं, भानामती झाल्यासारखं होतं. योग्य डिसिजन कोण घेऊ शकत नाही. जर घ्यायला गेलं की मित्रांनो काय ना काय अडथळे येतात, निर्माण होतात. एखाद्या क्षेत्राला देवीला भेटायला गेलं म्हणलं की जाऊ वाटत नाही, पाय दबल्यासारखं होतं गेनमाळ झाल्यानंतर. हे चुकीची स्थापना केल्यावर होत असते, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरी पद्धत, जर मित्रांनो गुरु तुमचा योग्य असेल, गुरुला ह्या गोष्टी माहिती असतील, त्याच्या अंगामध्ये काळूबाईच्या वाऱ्या असेल, त्याची तेव्हा त्याला आलेले काळूबाईचे अनुभव असतील, त्या अनुभवाच्या आधारावरच काळूबाईची गेनमाळ केली पाहिजे. देवाला म्हणजे देवीला हे गुरु माझं योग्य आहे माय मातोश्री, त्या देवीला स्वयंभू त्या पाषाणाला कौल लावून तुम्ही चौकशी केली पाहिजे. बघ आई साहेब, मी हे गुरु करते, हे माझ्यासाठी योग्य असेल तर सोड उजवं वचन. आई साहेबांनी उजवं वचन सोडल्यानंतर तुम्ही भांडायला रिकामी, भक्त भांडायला रिकामी, कारण त्या आईला सगळं माहीत असतं माझ्या लेकाला काय पाहिजे, कुठला गुरु करायचा आहे. तुझ्या भक्ती बसून आई आपल्याला आशीर्वाद देत असते, चुकीचा गुरु कधी निवडून देत नाही. कधी आपण आई साहेबांची एवढी गेनमाळ करतो, एखादा गुरु पकडला काय ते भोबिलण्याचं काम करत असतात आणि तुम्ही तिथं लुटला गेला, झाली तुमची पसवा पसवी. तिसरं मित्रांनो देवीची उपासना. काही लोकांना वाटतं देव अंगात आला म्हणजे की मांढरची काळूबाई मी स्वतः झाले. मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेले आहेत काही जणांचे, काही जणांच्या गाण्यामध्ये बघितलेले आहेत, मांढरची काळूबाई हिच्या रूपात आली, मांढरची काळूबाई तिच्या रूपात आली. काळूबाई साधू संत असो, देवींचे शिपाई असो, कधीही लालची पोटी कोणाकडे गेले नाही, स्वतः देव कधी मानून घेतलेला नाही. सर्वप्रथम मरोपर्यंत माय माऊलीची म्हणजे मांढरच्या काळूबाईची सेवा केली म्हणून त्याला आज तिथं स्थान भेटलं. पण काय लोक मार्केटिंग करण्यासाठी, गाण्यामध्ये लोकांना भूमित करण्यासाठी स्वतःलाच काळूबाई समजतात, स्वतःला अहंकारी समजतात, अहंकार मातून घेतात. देवादिकांना, देवांच्या शिपायांना अहंकार चालत नाही. रावणानं देखील अहंकार केला होता, शेवटी रामानंच मारलं त्याला. अहंकारमुळे रावण मेला. तसा अहंकार देवाला चालत नाही, साधू संतांना अहंकार चालत नाही. आपल्याला संसार आहे, आपल्याला सर्व काय आहे, तरी तुम्हाला अहंकार कसला? म्हणून ज्या लोकांना, ज्या गुरुला अहंकार असेल त्या गुरुकडे कदाचित जायचं नाही. हे तीन पथ्य तुम्ही कडकपणे पाळले पाहिजे, कडकपणे विचारले पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही देवीची स्थापना करत असाल तर सर्वप्रथम सगळे ह्या गुरूंना विचारलं पाहिजे, स्थापना करून द्या, गादी बसवून द्या. जर तुमचा पटाचा कार्यक्रम करत असाल तर सर्व प्रश्न तुम्ही गुरूंना विचारलं पाहिजे की गुरुदेव मला हे बसवायचं आहे, हे बसवल्यानंतर काय होतं, ते बसवल्यानंतर काय होतं. प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला आहे. जसं तुम्हाला पैसे देण्याचा त्यांना अधिकार आहे ना, तसं प्रश्न विचारायचा देखील तुम्हाला अधिकार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आई साहेब फक्त भाजी भाकरीची भुके आणि भक्तीची विडी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर काही लोकांना वाटतं की दादा काळूबाई नाही आहे, माझ्या अंगात कायच नाही, मी फोटो आद मी फोटो पूजू शकते का देवीचा? तर मित्रांनो देवीचा तुम्ही फोटो पूजू शकता, अकरा मंगळवारचं व्रत देखील करू शकता. काही स्त्रियांना देखील अहंकार येतो की मला काळूबाई आले म्हणजे की मी रिकामी झाले, आता मी करण्या करायला मला सोनं चांदी भेटेल, हे भेटेल, हे तुमचा अहंकार आहे, हे सोडूनच देवीची पूजा करावी लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो पथ्य काय पाळायचे? ज्याच्या अंगामध्ये देवी काळूबाईचा वारा असेल त्यांनी पथ्य काय पाळायचे? शिवता शिवतचं टाळायचं आहे, घरामध्ये शिवता शिवत करायची नाही, बाहेरचं खाल्लं तरी चालेल. बाहेरचं जर खात असाल तर त्या हॉटेलातलं जेवण बाईंनी केलं नाही पाहिजे, पुरुषांनी केलेलं पाहिजे. कारण मित्रांनो बाय अडचणीमध्ये असले तर कोण कोणाला सांगत नाही, सगळे अंधश्रद्धा म्हणून मानतात, पण तुम्हाला त्रास त्याचा होऊ शकतो. त्याच्यानंतर मैतीला तुम्ही गेलं नाही पाहिजे. जर तुमचं नवीन वारा असेल, तुम्ही गेनमाळ केली जरी असेल तर कुणाच्या हातचं खायचं नाही, बारशाचा हातचं खायचं नाही, पाचवीचं खायचं नाही, दहावीचं खायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. असे काय तुम्हाला प्रत्यय असेल ते पाळावे लागतील, शिवता शिवत टाळावे लागेल, जे मैतीला जाण्याचं टाळावं लागेल जास्त करून. जर स्वतःच्या घरातलंच काय तर कोण मेला असेल, मृत्यू पावला असेल त्याच्या मैतीला तुम्ही जाऊ शकता. जर इतरांच्या मैतीला जर तुमचे नवरा असेल तर नवऱ्याला पाठवा, भावा असेल तर भावाला पाठवा, आई वडील गेले तरी पण योग्य आहे. पण तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे. कुणाच्या हातचं खाऊ नका, कोण कसं काय देतं तरी ह्या जमान्यात सांगता येत नाही. स्वतःच्या हातानं बनवलं कधीही योग्य, हे तुम्ही पथ्य पाळलं पाहिजे. देवी भाजी भाकरीची भुके आहे. पहिल्याचे लोक काय करायचे, शंकराची भक्ती करायची असेल किंवा काळूबाईची भक्ती करायची असेल, एखादा पाषाण बनवायचे, त्या पाषाणामध्ये काळूबाईचं स्वरूप द्यायचे आणि भक्ती करायची. आजकाल कसं झालं, चांदीच घ्या, सोनंच घ्या, आमलाच घ्या, जुमलाच घ्या, त्याच्यानंतर गेनच माळ करा आणि असेच करा आणि तसेच करा, हे फक्त तुमचा देखावा आहे. देवींची भक्ती तुम्ही खरे नाही आहेत. जसं साधू संतांनी भक्ती करून गेले, आईसाहेबांच्या चेल्यांनी भक्ती करून गेले, तसे आपण भक्त नाही आहोत. आपण मीपणा दाखवतोय म्हणून आपण मागे, म्हणून आपलं उलटं सुलटं होतं, म्हणून आपल्या घरात स्थापना व्यवस्थित होत देवाची नाही. भक्ती ही महत्त्वाची आहे. जर तुमची गादी भरत असाल भरायची, हे देखील मी माझ्या चॅनलचा एखादा व्हिडिओ पाठवणार आहे तुम्हाला, गादी कशी स्थापना करायची, गादीमध्ये काय काय टाकायचं, मी काळूबाईची गेनमाळ कशी करतो हे देखील मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. काही गोष्टी असतात मित्रांनो मी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दाखवू शकत नाही किंवा फोडून मी तुम्हाला बोलू शकत नाही. मोजक्याच गोष्टी मी यूट्यूब चॅनलवर टाकण्याचं काम करत असतो. काही लोक काय करतात, आमचं चोरतात आणि एखाद्याची गेनमाळ घालतात. फक्त आमचे ज्ञान घ्यायचं आणि एखाद्याला लुटायचं हे आपल्याला परवडत नाही. म्हणून काही गोष्टी असतात ते गुपितच असतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि आम्ही काही गोष्टी गुपितच ठेवतो, उघड्यावर जास्त करून टाकत नाही. बालिशपणा आम्ही तुमच्या दुसऱ्यांसारखे आम्ही करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जे सत्य आहे ते मी मांडलं. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, त्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, गुरूंना विचारायचं आहे. स्थापना करत असाल तर कुठल्या स्वरूपात तुम्ही करत आहेत, गेनमाळ झाले असेल तर तुम्हाला बॉडी घेणं, देवीचा मुकुटा आहे, ज्याच्या अंगात वारा असेल त्याने मुकुटा आणि फायबरची बॉडी घेतली पाहिजे, वेताची काठी घेतली पाहिजे, इंगळाचं स्नान घेतलं पाहिजे, गुरुचा मंत्र घेतला पाहिजे. जर गुरु तुम्हाला ढोंगी असेल तर देखील तुम्ही विचारलं पाहिजे की हा गुरु योग्य आहे का, तिथं देखील तुम्ही कौल लावून बघितलं पाहिजे. दोघा तिघांकडे चौकशी केली पाहिजे की बाबा मला हे गुरु लाभल का, गुरु माझा चांगला आहे का, किंवा चौकशी करून हा गुरु केला. देवींचे पत्ते की पाचवीचं खाल्लं नाही पाहिजे, दहावीचं खाल्लं नाही पाहिजे, मैतीला जास्त करून टाळलं पाहिजे, घरामध्ये शिवता शिवत टाळले पाहिजे.
किंवा शिवलेलं खाल्लं नाही पाहिजे जर देवीचा नवीन वारा असेल तर. मित्रांनो आता देवीचे पत्ते देखील सांगितले आणि देवीची पूजा म्हणजे मित्रांनो जशी तुम्ही पूजा देव इतर देवांची करताय तशी पूजा करा. दहा मिनटं देवाला द्या, मांढरच्या काळूबाईला द्या. जर तुमच्या अंगात वारं नसेल, काही नसेल तर काळूबाईची फोटो असेल तर त्याचा अभिषेक घाला किंवा काळूबाईच्या चरणी भेटून आणा, घरामध्ये पूजा. जसं तुम्ही देवाची सेवा करता तसं त्या देवीची सेवा करा. तर काळूबाईला द्या, त्याची साधना करा, त्याचा मंत्र जप करा, एकशे आठ वेळा मंत्र जप करा, तिच्यामधनं मग्न व्हा. त्याच्यानंतर काळूबाईचा तुम्हाला साक्षात्कार पण होतो आणि तुम्हाला अनुभवाचे बोल देखील तुम्हाला तुम्ही मला सांगचाल, हे लक्षात ठेवा. मी असा माणूस आहे मित्रांनो, पाच पाच वर्षाचे दहा दहा वर्षाचे लोकांचे बांधलेले वारे देखील आणि एका शब्दावर खोललेला माणूस आहे मी. मी माझा कधी मोठापणा हे यूट्यूब चॅनलवर दाखवला नाही, पण ज्यांनी मला हे भेटलेले आहेत, ज्यांना त्यांना अनुभव आलेले आहेत ते सांगतात दादा आम्ही व्हिडिओ आमचे व्हिडिओ बनवा, आम्ही तुमचा प्रचार करतो. पण मला ह्याची गरज नाही, प्रचार उचार करण मी परत बी करणार नाही आणि मी आत्ता बी करणार नाही. सवय नाही, तिच्या चरणी माझं चांगलं चालू आहे, आई साहेबांच्या चांगलं चालू द्या. कसा प्रचार करणं, एखाद्याचं काय पण सांगून तुम्हाला बोलणं, भूभीत करणं, मला असा अनुभव आला, मला तसा अनुभव आला, उपयोग नाही या गोष्टीचा. तुम्हाला अनुभव आला बास, माझ्यासाठी मला सगळं काही भेटलं, बास एवढं सांगतो मी. जर घरामध्ये काळूबाईची स्थापना कशी करायची, गुरूंना विचारून, वडीलधाऱ्या माणसांना विचारून करा, व्यवस्थित करा. फायबरची बॉडी मुखवटा घ्या. काय काय जण मंदिर बांधतात तर मित्रांनो हवन वगैरे करावं लागतं, काय गोष्टी करावं लागतात. पाषाणाची मूर्ती जर काळूबाईची घ्यायची असेल, पण मित्रांनो जर अंगात वारा असेल किंवा कोणाच्या अंगात वारे नसेल तर त्यांनी फायबरची बॉडी घेऊ नका. त्याच्यानंतर मित्रांनो मुखवटा चांदीच्या घेण्याची काही गरज नाही आहे. जर तुम्हाला भक्तीच करायची असेल अशी तर मित्रांनो करू शकता, त्याला काही हे नाही आहे. पण तुम्ही वेताची काठी, तिचं साधन बिधन, खेळण्याचं साधन किंवा अंगात येण्याचं साधन, अंगात घेऊन जे खेळण्याचं साधन आहे ते काळूबाईचं आणू नका. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला ह्या गोष्टी माहीत नसतील तर मित्रांनो त्याचा फोटो आणून घरी पूजा, नवीन वारा असेल, नवीन पटावर बसत असेल, स्थापना करत असेल तर मित्रांनो सर्वप्रथम गुरुला सगळा विषय मांडा, जे मी काय बोलवलं ते मांडूनच स्थापना करा. काय काय वेळेस गेनमाळा चुकीची झाली तर आलेल्या दोन पावले आलेली मांढरची काळूबाई देखील माघारी जाऊ शकते चुकीची गेनमाळा झाल्यानंतर, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर तुम्ही स्थापना करत असाल, मी स्थापना कशी करतो, गादी कशी भरतो, योग्य प्रमाणे कशी मी गादी भरून तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावर व्हिडिओ मी लवकरात लवकर दाखवणार आहे. गेनमाळ मी कशा पद्धतीनं करतो हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. एक प्रकारचं मार्केटिंग नसून फक्त तुमचे डोळे उघडण्याचं मी काम करणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर काय गुपित गोष्टी मी ह्या गादी कशी भरावी, काय भरावी, कसे काय करावे, काय गोष्टी यूट्यूबवर टाकू शकत नाही मित्रांनो. काय लोक हुशार होत किंवा आमच्या इकडून एखाद्याची गेनमाळ करत आहेत, पण कसं आहे आपल्या ह्या गोष्टी आपण मागं ठेवून फक्त काळूबाईच्या सेवा झालं पाहिजे, सा सा काळूबाईची सेवा केली पाहिजे. जर मित्रांनो काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील, काय गोष्टी जर तुम्हाला पर्सनली विचारायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुमचे सगळं काही मी डाऊट पूर्ण करेल. काळूबाईची स्थापना कशी करावी हे देखील मी तुम्हाला सांगितलं, मोजकं सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा, मी तुम्हाला मोजकं सांगितलेलं आहे. काय गोष्टी मी तुम्हाला सांगेल, ज्या टायमाला मी गादी भरल, ज्या टायमाला गादी भरेल, काय करावे हे तुम्हाला मी सांगितलं. पण गादी कशी भरायची, तिची स्थापना कशी करायची, काय खाली खाली टाकायचं स्थापने दिवशी, कशी तिची उटी खाली भरायची ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योग्य मार्गदर्शन करणारा गुरु निवडा, तरच तुमची गादी भक्कम होत असते, तुमचा पाया भक्कम होत असतो. पाया भक्कम करण्याचं काम हे गुरु करत असतो. गुरु योग्य भेटला तर काळूबाईची स्थापना योग्य करून देतो. जर गुरुच डोंगा भेटला तर मग तुमचं काय असेल ते उलटं सुलटं होतं, तुमचं उलटंच होत जातं, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. कुठली शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर त्याच्यावर कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं कार्य आम्ही करू. जर तुम्हाला कुठलीही शंका मला विचारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, आटी आहेत त्या आटी वाचून मला कॉल करा. अन्यथा नसला गेला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. चला तर आई काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूच्या धावजी पाटलाचा चांग भलं, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.